नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की जे संजय गांधीमध्ये चार महिन्याचं वेतन आलं आहे माहे एप्रिल ते जुलै महिन्याचं, त्या महिन्यामध्ये दिव्यांगांना चार महिन्याचे पेमेंट मिळणार की नाही मिळणार, आज आपण त्याबाबतच चर्चा करणार. आणि हा जी आर आहे संजय गांधी निराधार योजनेचा. या जी आरमध्ये मी तुम्हाला थोडक्यामध्ये समजून सांगणार आहे हा जी आर कसा आहे. तर चला तर मग आपण जी आर बघूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना, वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना, जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेवर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस करिता अनुदान वाटप. म्हणजे आता बघा, संजय गांधी निराधार योजना यामध्ये लिहिलेलं आहे की वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य. यामध्ये आता जे जे संजय गांधी निराधार योजनेमध्ये असेल, जसे वृद्ध झाले आणि दिव्यांग पण संजय गांधी अनुदान निराधार अनुदान योजनेमध्ये येतात, त्यांना पण हा जी आर लागूच आहे. त्यांना पण चार महिन्याचं पेमेंट एकदा येणार. कोणत्या जिल्ह्यात वाटप पण चालू झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की ही चार महिन्याचं पेमेंट आपल्याला एकदाच येणार आहे, मा एप्रिल ते जुलै महिन्याचं. याबद्दल शासनाने जी आर काढलेला आहे. आणि कोणत्या जिल्ह्याला कोणत्या विभागाला किती पैसे मिळाले आहे हे पण यामध्ये दिलेलं आहे. शासन निर्णय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लक्ष अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सतरा कोटी सतरा लक्ष पंचवीस हजार आठशे चाळीस फक्त इतकी अर्थसंकल्प तरतूद ले लेखानुदानाद्वारे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी मंजूर करण्यात आला आहे. तसं आता बघू शकता तुम्ही, एकूण आपल्याला पैसे आलेले आहे एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लक्ष अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपये आपल्याला एवढे आस्थापनेसाठी पूर्ण पैसे आले आहे. आणि जे वृद्ध भूमी शेतमजूर आहे, वृद्ध आहे आणि शेतमजूर आहे, त्यांना आलेले आहे सतरा कोटी सतरा लक्ष पंचवीस हजार आठशे चाळीस रुपये एवढे त्यांना आले आहे. पण यामध्ये दिव्यांगांना जे संजय गांधी निराधार योजनेमध्ये असेल त्यांना हे पैसे मिळणारच. खूप जणांच्या मनात असा विचार चालू आहे का दिव्यांगांना हे पेमेंट मिळणार की नाही मिळणार. मिळणार आहे संजय गांधी निराधार योजनेमध्ये. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीने झिरो एक वेतन या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार योजना अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये दहा कोटी छेचाळीस लक्ष सत्याऐंशी हजार एकशे नव्वद फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चार कोटी एकोणीस लक्ष एकतीस हजार चारशे साठ रुपये इतका निधी बिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालय माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीकरिता झिरो एक वेतन या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबत वितरण प्रणाली निधी वितरित करण्यात याद्वारे मान्यता देत आहे. म्हणजे जो हा निधी आहे आपल्याला एवढं दिसत आहे एकेचाळीस कोटी, सतरा कोटी, दहा कोटी, ह्या पूर्ण जो निधी आहे हा विभागीय आयुक्तालय म्हणजे आता समजा महाराष्ट्रामध्ये सहा विभागीय आयुक्तालय आहे. तुम्ही बघू शकता पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, औरंगाबाद या सहा विभागामध्ये त्यांनी पैसे पाठवून दिलेले आहे. आता ते विभाग प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती किती पैसे जाणार आहेत ते आता समोर पाठवणार आहे. आणि हा जी आर जेव्हा निघाला तेव्हाच त्यांना पैसे पण वितरित केले होते सगळ्या विभागीय आयुक्तांना आणि ते पैसे आपल्याला आता थोड्याच दिवसांनी मिळणार आहे. आठ किंवा पंधरा दिवस आपल्याला लागू शकतो. त्यामुळे सर्व विभागीय आयुक्तांना यांना कळवण्यात येते की त्यांनी सोबत जोडलेले वितरण अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदान अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. मी तुम्हाला आत्ताच सांगितले आहे की विभागीय आयुक्त यांनी सर्व जिल्ह्यांना ते पैसे पाठवले आहे आणि जिल्ह्यांना सांगितले की तुम्ही तालुक्यांना पण द्या. आता ते सर्वांना देणार आहे. सदरून वितरित अन अनुदान संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी मागणी क्रमांक एन दोन मुख्य लेखाशीर्ष वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन झिरो त्र्याण्णव जिल्हा झिरो एक सर्वसाधारण आस्थापना या लेखा शीर्षकासाठी आणि वृद्ध भूमी शेतमजुरां मजुरांना अर्थसहाय्य या योजनेच्या खर्चांची मागणी क्रमांक एन टू मुख्य लेखाशीर्ष वीस त्रेपन्न इतका प्रशासन झिरो चौऱ्याण्णव झिरो एक वित्त आस्थापना झिरो एक झिरो एक वृद्ध भूमी शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापना खर्च वीस त्रेपन्न अकरा अठ्याहत्तर या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकावी. म्हणजे त्यांनी आता जे शेतमजूर आहे वृद्ध त्यांच्या एकूण कोणची कामे नाही होतात, काही नाही होणार आणि ह्या पहिलेच तर उन्हाळ्याचा महिना आहे म्हणून त्यांना बा चार महिन्याचं पेमेंट एकदाच द्या अशी ही मागणी सर्व हे तुम्हाला दिसत आहे. मुख्य लेखाशीर्ष जिल्हा प्रशासन मुख्य लेखा लेखाशीर्ष मागणी क्रमांक जेवढे पण आहे त्यांनी मागणी केली होती म्हणून त्यांना हे सर्व चार महिन्याचे पेमेंट दिलेलं आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानातून केवळ खर्चाच्या महालेखापालाच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाची ताळमेळ घालून त्याचप्रमाणे ताळमेळाची वितरणपत्राची प्रत या विभागाच्या लेखा परीक्षण कार्यालय व कार्यासनास पाठवावी. तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयास त्वरित पाठवावी. त्यांची प्रत विभागीय नियोजन कार्यालयास व या कार्यासनास पाठवावी. खर्चाचा ताळमेळाचे काम व्यवस्थितरित्या पार न पाडल्यास तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयात विहित वेळी सादर न केल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्याकडे राहील. म्हणजे आता जे सर्व विभागीय म्हणजे जेवढे पण विभागीय आयुक्त आहे, पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती, कोकण, सर्वांना पैसे दिलेले आहे. त्यांनी सर्व जेवढे पैसे आपल्या जिल्ह्यासाठी आलेले तेवढेच पैसे त्यांनी दिलेले आहे. त्यांनी का पैशामध्ये काही उघडदुघड केला तर त्यांची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्याकडे राहील. हा शासन निर्णय वित्त विभागाच्या शासन परिपत्रक वित्त विभाग क्रमांक दिलेला आहे आपल्याला. अन्वये विभागीय विभागांना दिलेल्या प्रशासकीय प्राधिकरणानुसार निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजे हा आपला जी आर आहे हा वित्त विभागाकडून आलेला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून संगणक संकेतांक आपल्याला संकेतांक नंबर पण दिलेला आहे असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. हा जी आर आहे हा आपल्याला वित्त विभागाने काढलेला आहे आणि हा जी आर तुम्हाला खोटा काहीच नाही, हा महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. यांची साईट पण दिलेली आहे आणि आपल्याला त्याचा संकेतांक नंबर पण दिलेला आहे. आपण ऑनलाईन पण हा जी आर बघू शकतो आणि हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून आपल्याला दिलेला आहे. आणि हा जी आर आहे महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार हा जी आर निघालेला आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे आपल्याला पूर्ण विभागीय आयुक्तालय दिलेले आहे. सहा विभागीय आयुक्त आहे, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, औरंग औरंगाबाद, अमरावती. त्यांचा संगणक संकेतांक दिलेला आहे आणि त्यांना पैसे किती दिले आहे एका विभागाला ते पण बघू शकता. इथे सर्वच आपल्याला दिलेलं आहे. तुम्हाला हा जी आरची मी पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या व्हॉट्सअपची आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक यांची पण लिंक देणार आहे. तिथे तुम्ही जॉईन व्हा आणि तुमच्या मनात जे जे समस्या आहेत त्या त्या आम्हाला सांगा. आम्ही निश्चित तुमच्या समस्याचा काही ना काही तोड काढू. धन्यवाद मित्रांनो.